आज आपण बनवूयात एकदम झटपट होणारी करडईची पचडी. पचडीसाठी मी इथे करडईची भाजी निवडून स्वच्छ धुवून एकदम बारीक चिरून घेतलेली आहे. इथे मी करडईची अर्धी जुडी घेतलेली आहे. याच्यामध्ये मी घालणार आहे एक बारीक चिरलेला कांदा, दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट, चवीसाठी एक चमचा साखर, थोडंसं मीठ आणि दोन चमचे लिंबाचा रस. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता या पचडीवर आपण खमंग फोडणी घालूयात, म्हणजे आपली पचडी तयार आहे. इथे मी लोखंडी पळीमध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल तापल्यानंतर मोहरी, मोहरी छान तडतडल्यानंतर जिरे, थोडासा हिंग, पाव चमचा हळद, दोन हिरव्या मिरच्यांचे तुकडे आणि चार ते पाच कढीपत्त्याची पाने घातलेली आहेत. आता ही खमंग फोडणी आपण पचडीवर घालून घेऊयात. पचडीवर मस्त खमंग फोडणी घातलेली आहे आणि परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे ती फोडणी सगळीकडे व्यवस्थित लागेल. तर अशी ही झटपट होणारी करडईची पचडी तयार आहे. पोळी, भाकरी कशाबरोबरही ही पचडी तोंडी लावणं म्हणून खूप छान लागते. याच प्रकारे मुळ्याचा पाला किंवा इतर पालेभाज्यांची पचडीसुद्धा खूप छान होते. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.